नमस्कार, सिक्रेट मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला banana chocolate cake करून दाखवणार आहे, ते पण खूप कमी साहित्यामध्ये आणि पूर्ण खूप टेस्टी आणि खूप स्वीट आणि जगाला वेड लावणारी अशी रेसिपी आहे ही. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी जर ही आवडली असेल तुम्हाला केक करण्याची, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब जरूर करू शकता आणि इतरांना शेअर देखील करू शकता. तर हे पहा, केक किती मऊ आणि किती स्पॉन्जी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा किती दबत आहे ते, पूर्ण असं मऊ मऊ झालेलं आहे पूर्ण केक. तर अशा पद्धतीचा केक तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला 2 ते 3 केळीपासून खूप छान चॉकलेट केक बनवून दाखवणार आहे आणि ते पण खूप कमी साहित्यात, बिना ओव्हनचं आणि बिना बेकिंग पावडरचं आणि खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहेत. ह्या केकसाठी सगळं जग वेडं झालेलं आहे, तर ते केक आपण नक्कीच करून बघणार आहोत. तर त्यासाठी त्या केकची प्रोसिजर करण्यास आपण सुरुवात करत आहोत. तर सर्वात पहिले गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याला चांगलं तापू देऊ आपण. त्यामध्ये सर्वात आधी आपण पॅन चांगला तापलेला आहे, त्यामध्ये आपण सर्वात आधी बटर टाकूया. बटर चांगलं मेल्ट होऊ देऊ आपण. खूप लोक डिझर्टसाठी खूप लोक वेडे झालेले होते, तर म्हटलं बघावं करून एकदा, तर म्हटलं सर्व काही तुमच्यासमोरच करूया. हे पहा, सर्व मेल्ट झालेले आहे आपलं बटर. त्याच्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा साखर. चमचा साखर घेतलेली आहे, ती अशी थोडीशी पांगून पांगून टाकायची अशी, थोडीशी त्याला फ्राय होऊ द्यायची आपल्याला. साखर थोडी फ्राय करायची आहे. हे पण साखरेचा आवाज किती छान येत आहे असा, एकदम असं मस्त. आता तिला थोडं थोडी लाल होऊ देऊ आपण. 3 केळी घेतलेले आहे. सर्वात आधी आपण त्याला पूर्ण मधून कापून घेऊ आधी एकदा, जेणेकरून आपल्याला साल्ट काढल्यानंतर मधून कापता येणार नाही. केळी थोडीशी कच्ची असली तरी चालेल, पण केळीचा फ्लेवर खूप छान येतो. हे पहा, अशा पद्धतीने 3 केळी आपण कापून घेतलेली आहे. तिचा आता आपण साल्ट काढून घेऊया.
केळीला तुटू द्यायचं नाही आहे, आल्हाद सालटे काढायचे आहे त्याचे, जेणेकरून ते आपल्या केळीमध्ये खूप छान दिसेल. तिकडे आपली शुगर ब्राऊन होत आहे, तिकडे शुगरकडे पण लक्ष द्यायचं आहे. शुगरला पण एका हाताने हलवत चालायचं आहे. केळी जास्त वेळ आपण कापून ठेवू शकत नाही, जेणेकरून ती केळी काळी होते ना, त्याच्यामुळे आपण सर्वात आधी तिकडे शुगर हे करायला ठेवलेली आहे. थोडासा जो खराब भाग दिसतोय केळीचा तो कापून टाकायचा. हे अशा पद्धतीने आपण सगळे केळी कापून टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण केळी कापून घेतलेली आहे. हे पण आपली शुगर इकडे ब्राऊन झालेली आहे, अशीच ब्राऊनच पाहिजे आपल्याला ते शुगर. आता काय करायचं, ही जी केळी आहे ना ती व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवायची आहे. अशी गॅसची फ्लेम एकदम बंद किंवा कमी करायची आहे. केळी ॲडजस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपला केक खूप छान होईल. हे पण अशा पद्धतीनं आता आपण केकचं बॅटर तयार करूया. तोवर हे गॅसची फ्लेम बंद करून असंच गॅसवर ठेवूया. सर्वात आधी आपण एक बाउल घेऊया. बाउलमध्ये एक अंडा फोडून टाकू आपण. एक अंडा फोडून टाकला आपण. 50 ग्राम साखर घेतलेली आहे ती टाकून देऊ. त्याच्यानंतर अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, ते अर्धा कप पाणी याच्यात टाकून देऊ. तुम्ही याच्याऐवजी दूधही टाकू शकता. आता याला मस्तपैकी ढवळून घेऊया आपण, जोवर हे मेल्ट होत नाही त्यावर. हे केक करायला इतका सोपा आहे ना की तुम्ही कधीही आणि केव्हाही करू शकता. तुम्ही जेव्हा खावासं वाटलं तेव्हा खाऊ शकतात. लोक या केकसाठी वेडे झालेले आहेत. तर म्हटलं बघावं करून की कसा आहे. एकदा करून बघितलं, खूप छान लागला. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी शेअर करत आहे.
छानपैकी हलवून घेतलेला आहे आपण. सर्वात आधी काय करूया आपण याच्यात एक चाळणी ठेवू अशी. 125 ग्राम जवळपास मैदा घेतलेला आहे, तर तो मैदा आपण त्याच्यात टाकून देऊ. पण 125 ग्राम मैदा घेतला आपण त्याच्यामध्ये, तो टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर 50 ग्राम आपण कोको पावडर घेतलेला आहे, ते टाकून देऊ आपण याच्यात. 125 ग्राम कोको पावडर घेतलं ते टाकून देऊ. त्यानंतर मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलं, ते पण चाळून घेतलं मी. त्यानंतर काय करायचं, एक पिंच भरूनच मीठ घ्यायचं आणि त्याच्यात टाकून द्यायचं गोडव्यासाठी. थोडंसं असं बटरचं एक पीस थोडंसं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये. त्यानंतर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स किंवा पायनॅपल एसेन्स असेल तर जे असेल ते टाकू शकता. माझ्याकडे पायनॅपल एसेन्स आहे, तर मी एक अर्धा जवळपास अर्धा झाकण टाकलेलं आहे. खूप छान पायनॅपलचा सुगंध येत आहे त्याच्यामुळे. आता हे सर्वपैकी छानपैकी आपण हलवून घेऊया. पाणी आपल्याला आवश्यक वाटलं तर तुम्ही अजूनही टाकू शकता, पाण्याची काही हे नाही आपल्याला. तसंच एक महत्त्वाची गोष्ट टाकायची राहिलेली आहे. पहिले आपण याला हलवून घेऊया, नंतर ती गोष्ट टाकूया आपण. त्यानंतर मला पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा पाणी टाकून घेतलं त्याच्यामध्ये. असे बबल्स होऊ द्यायचे नाही आहे. आपण चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू. तुम्ही जे खाता ना तेच तेल टाकायचं. आता पुन्हा त्याला मस्तपैकी हे करून घेऊ. त्यानं सॉफ्टनेसपणा आणि शाईन खूप छान येईल आपल्या केकला तेलाने, म्हणजे मऊ मऊ खूप छान होतं. आता त्याला पण छानपैकी हलवून घेऊ आपण. सुगंध तर खूप छान येत आहे केकचा, बॅटरचा इतका छान येत आहे तर तुम्ही विचार करा की आपला केक किती छान होईल. कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची खूप छान अशी. अशा पद्धतीने खूप छान झालेला आहे केक. आता हे सर्व बॅटर आपण त्या केळीच्या वरतून टाकायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही गॅसवरची आपण जी केळी ठेवली होती तिची कंडिशन काय आहे. तर आता हे सर्व बॅटर आपण याच्यावर असा अल्लाट टाकून देऊया, जेणेकरून आपला केक खूप छान रेडी होईल. सर्व केळीवर टाकायचं आहे. केळी पूर्ण त्यांना झाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीनं आपला मस्तपैकी चॉकलेट बनाना केक रेडी होत आहे. सगळीकडून असं हे करून घ्यायचं, त्याला सावरून घ्यायचं आणि एकदम मंद आचेवर झाकण ठेवून शिजू देऊया आपण त्याला. आता किती छान गॅस हे झालेलं आहे आपलं. आता त्याला त्याच्यावर झाकण ठेवून आपण त्याला शिजू देऊया. त्यावर झाकण ठेवूया आपण आणि त्याला मंद आचेवर शिजू देऊया. अशा पद्धतीने आपण बघूया किती आपला केक शिजलेला आहे. हे पहा, खूप छान पद्धतीने आपला केक शिजलेला आहे. एक नाईफ टाकून बघू आपण खाली पण शिजला आहे का. नाईफ कोरडी येते म्हणजे आपला केक शिजला आहे. आता आपण त्याला उतरून त्याची खालची साईड पूर्ण शेकून घेऊ. हे पहा, आता अशा पद्धतीने आपण त्यांची सगळी कडा अशी मोकळी झालेलीच आहे, पण नाही म्हणून एक हात फिरवून देऊया आपण, कारण बटर जास्त टाकलेलं होतं ना आपण, त्याच्यामुळं. आता ह्या केकला असं पालथं करू आपण, खालची साईड वरती करून थोडंसं अजून फ्राय होऊ देऊ, मग आपला केक एकदम मस्त लागेल. सगळ्या कडा मोकळा केलेला आहेत आपण. आता आपण असं ट्रे ठेवून याला पालथा करूया. हे पहा, अशा पद्धतीने आपला खूप छान असा मस्तपैकी केक रेडी झालेला आहे. एका साईडनं मी कट करून दाखवते तुम्हाला, एकदम सॉफ्ट शिजलेला आहे तो. हे पहा, तर अशा पद्धतीने आपला खूप छान आणि स्पॉन्जी आणि मऊमऊ इतकं झालं. हे पहा, टेस्ट करून बघते. वाव, सुंदर, सुपर. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच केक करून बघा हा, आणि पूर्ण फॅमिलीला पण खाऊ घाला, तुम्ही पण खा.
आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.